राम राम मित्रांनो, मी Amol kolekar patil. Beed sarpanch Santosh Deshmukh यांची हत्या झाली. अत्यंत निर्घृण क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येनंतर बीडचं राजकारण अत्यंत पेटलेलं आहे. बीडमध्ये काय काय घडामोडी घडतायत आणि बीडमध्ये beed या जिल्ह्यामध्ये काय काय क्रिमिनल गोष्टी घडतायत, तुम्हाला ऐकून तुमचं डोकं फिरेल. हे इतकं दिवस इतके वर्ष फायलीमध्ये दडून बसलं होतं, पण santosh Deshmukh यांच्या रूपाने हे बाहेर पडते. या सगळ्यांच्या पाठीमागचा मास्टर माइंड म्हणून ज्यांचं नाव समोर येतं आहे आणि ज्यांच्यावरती खंडणीचा आरोप आहे दोन कोटी रुपयेचा आणि त्यांचं कनेक्शन santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये कुठं ना कुठेतरी लिंक केलं जातं आहे, ते walmik karad इतके मोठे बीडमध्ये कसे काय झाले? साध्या घरातनं आलेला मुलगा, एका मोठ्या नेत्याच्या घरामध्ये घरकाम करणारा मुलगा आणि आजचा walmiki karad इतकं मोठं प्रचंड. आज तुम्हाला माहिती आहे पंकजा मुंडे पाठीमागे एकदा बोललेल्या, dhananjay mundeंचं पानही हलत नाही वाल्मिकी कराडांशिवाय. एका राजकारण्याच्या घरामध्ये घरकाम करणारा मुलगा ते beed जिल्ह्याचा सगळ्यात मोठं नाव ज्यांचं dhananjay munde आहे, त्या dhananjay mundeंचं पान देखील हलत नाही वाल्मिकीशिवाय, वाल्मिकी कराडांशिवाय. हे इतके मोठे walmiki karad झाले कसे, ह्यांचा इतिहास आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहे. आणि या इतिहासामध्ये गोपीनाथ मुंडेंपासून ते आत्ता दोन हजार चोवीसचा एंडिंग आला आहे, Santosh Deshmukh यांच्या हत्येपर्यंतची सगळी स्टोरी walmiki karad यांच्या आसपास कशी फिरते बीडची, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थोडं पाठीमागे गेलं तर बरं होईल, सविस्तरपणे सांगतो म्हणजे तुम्हाला पण समजेल की साध्या घरातनं मुलगा आलेला walmiki karad एवढा मोठा कसा झाला. नव्वदच्या दशकामध्ये ज्या वेळेला walmiki karad दहावीचं शिक्षण कंप्लीट करून परळीमध्ये आले, परळीमध्ये आल्यानंतर त्यांनी एक आपला चौकामध्ये गणपती मंडळ स्थापन केलं आणि तिथं ते गणपती बसवत होते. गणपती बसवत बसवत कार्यकर्ते गोळा झाले, कार्यकर्त्यांची मैत्री झाली, मित्र झाले. मित्र झाल्यानंतर छोटे मोठे राजकारणी लोक गणपती मंडळाला भेट द्यायला लागले. आणि अशाच पिरियडमध्ये त्यावेळेला एकोणीसशे नव्वद ते नव्वदच्या दशकामध्ये गोपीनाथ मुंडेंचं राजकारणात राजकीय राज्याच्या राजकारणामध्ये जस्ट नुक नुकतीच एंट्री झाली होती. आणि त्यांच्या त्याच्यामुळं गोपीनाथ मुंडे आणि walmiki karad हे जवळ आले. गोपीनाथ मुंडेंचं छोटं मोठे कामं करायला लागले. त्याच्यानंतर मन मन जिंकलं, स्वभाव चांगला आहे म्हणून गोपीनाथ मुंडेंनी walmiki कराडांना आपल्या घरी कामाला ठेवलं. गोपीनाथ मुंडे यांच्या घरची कामं करत Walmik karad छोटी मोठी बाहेरची राजकारणातली देखील कामं करायला लागले. राजकारणातलं पक्षाचं काम असेल, कार्यकर्त्यांचं असेल, एखादी छोटी मोठी गो गोष्टी करायला लागले. खरं तर राज त्याच्यानंतर एक विषय झालेला, पहिल्यांदा पोलिसांची गोळी लागलेली walmiki karadaंना. पंच्याण्णव शहाण्णवचा काळ होता, वैद्यनाथ महाविद्यालयाचा निवडणुकीचा विषय होता. एक गोपीनाथ मुंडे यांच्या बाजूनी थोड्या सीट्स कमी लागल्या आणि त्याच्यामध्ये त्यांचेच भावकीतले आणखी एक मुंडे म्हणून त्यांच्या जागा जास्त लागल्या. आणि त्याच्यानंतर तिथं थोडासा गदारोळ झाला. त्या गदारोळ रोखण्यासाठी त्यावेळचे जे पोलीस अधिकारी होते त्यांनी एक फायरिंग केली. ती फायरिंग लागली walmiki karad यांच्या पायावरती. तिथून ते गोपीनाथ मुंडेंचे अत्यंत जवळचे झाले, खास, एकदम खास. मग त्याच्यानंतर गोपी walmiki karad गोपीनाथ मुंडेंची प्रत्येक कामं करायला लागले राजकारणाची. मग त्यांना पुरवण्या पुरवण्यापासून ते म डाटा गोळा करणं, राज गोपीनाथ मुंडेंची इतर काय कामं होती ते कामं सांभाळायला लागले. असं ते पायावरती गोळी खाल्ले माझ्यासाठी म्हटल्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी आर्थिक देखील त्यांच्या आर्थिक बक्षिसं देखील त्यांच्यावरती दिली. त्याच्यानंतर त्यांच्याकडे थोडीफार आर्थिक माया जमायला लागली. आणि त्याच्यानंतर त्यांना कळलं, walmiki karadaंना समजलं की आपण परळीमध्ये, या परळी तालुक्यामध्ये आपला जम बसवला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी सुरुवात केली कार्यकर्ते गोळा करणं, कार्यकर्त्यांसोबत भेटणं, मिळणं पक्षाच्या नावाखाली. सुरुवात अशी झाली मित्रांनो की दोन हजारच्या सुरुवातीच्या वेळेला गोपीनाथ मुंडे आणि त्यांचे भाऊ पंडितांना, जे ग dhananjay mundeंचे वडील, हे एकत्र असताना गोपीनाथ मुंडेंनी ओळख करून दिली walmiki karad यांची. म्हणजे आधी ओळख तर होती पण ते जास्त कनेक्ट आले झाले दोन हजारच्या वगैरे काळामध्ये. आणि दोन हजारच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार एक साली नगराध्यक्षाचं निवडणूक पार पडली परळीमध्ये. आणि त्या परळी नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये walmiki karad यांना dhananjay mundeंचे जे वडील होते पंडितांना, ह्यांनी नगराध्यक्ष करून टाकलं. म्हणजे गोपीनाथ मुंडेंचा घरी काम करणारा व्यक्ती अण्णांनी, पंडित अण्णांनी त्यांना नगराध्यक्ष केलं. ते पण गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात जाऊन, म्हणजे त्यांना मान्य नव्हतं किंवा त्यांना पटलं नव्हतं की त्यांना नगराध्यक्ष करणं. त्याच्यानंतर अण्णा, पंडित अण्णा आणि dhananjay munde, त्यातल्या त्यात dhananjay munde आणि आपले walmiki karad, हे दोन हजार एक दोनची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला. त्याच्यानंतर ते अत्यंत मित्र बनले, घनिष्ठ मित्र बनले. मग जे गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत होते ते पंडित अण्णांसाठी काम करायला लागले, dhananjay mundeंसाठी काम करायला लागले. त्याच्यानंतर ह्यांची मैत्री खूप वाढत गेली. दोन हजार बाराच्या वेळेला मला वाटतंय, बारा की अकराच्या वेळेला पंकजा मुंडे ह्यांचं फिसकटलं होतं, dhananjay munde आणि गोपीनाथ मुंडेंचं. त्यावेळेला लोकसभेला विधानसभेच्या वेळेला दरम्यानी dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांचा असा सांगणार अंमलाला आणि पंकजा मुंडेंचा पराभव करत dhananjay munde त्यावेळेला निवडून आले. आणि त्या निवडणुकीच्या पाठीमागे किंवा सगळी सूत्र हलवणाऱ्या हलवणारा कोण व्यक्ती होता तर ते walmiki karad होते dhananjay मुंडेंसाठी. ते walmiki karad त्यांच्यावरती त्याच्यानंतर खूप खूप म्हणजे परळी, beed या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यांमध्ये जे काही इल्लिगल कामं चालतात त्यांचं कनेक्शन वाल्मिकी कराडांशी जोडायला सुरुवात झाली. आणि सगळ्यात मोठं थर्मल प्लांटचं किंग मानलं जातं वाल्मिकी कराडला, का तर beed आणि परळी ह्या भागामध्ये खूप मोठे प्लांट आहेत आणि सगळ्या प्लांटचे कॉन्ट्रॅक्ट walmiki कराडांनाच मिळतात. आता ते कसे मिळतात त्याचा वेगळा स्टोरी. त्याच्यानंतर त्यांच्यावरती इतर गुन्हे दाखल झाले, शेतकऱ्यांच्या शेत जमिनी हडप करणं, छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्ड होणं. dhananjay मुंडेंचं बॅकबोन म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली आणि dhananjay मुंडेंच्या प्रत्येक गोष्टीचं काम walmiki karad बघतात. आजही बीडमधली लोकं सांगतात walmiki karad. आणि स्वतः पंकजा, बीडमधल्या लोकांनी सांगायची गरजच नाही, स्वतः पंकजा मुंडेंनी आत्ता हे dhananjay munde आणि पंकजा मुंडे एकत्र आल्यानंतरची गोष्ट तुम्हाला सांगतोय, पंकजा मुंडे स्वतः स्टेजवरून बोललेला, कुठे वाल्मिकी हा असा व्यक्ती आहे, ह्यांच्या ह्यांच्यामुळं dhananjay मुंडेंचं पानही हलत नाही ह्यांच्याशिवाय. आहे ना व्हिडिओ व्हायरल झाला होता पाठीमागे तो, ते हे वाल्मिकी आहेत, walmiki karad. म्हणजे तुम्हाला बीडची हिस्ट्री सांगणार आहे मी, बीडमध्ये सध्या काय काय घडतं. एक माजी I P S अधिकारी आहेत, त्यांनी एक पुस्तक लिहिले, तर पुस्तकामध्ये त्यांनी तसं सांगितले, एका शोमध्ये ते आता बोलत होते थोड्या वेळापूर्वी, बीडमध्ये ना जे शासकीय अधिकारी आहेत हे ऑफिसमध्ये मिळणं तुम्हाला क्वचित मिळ बघायला मिळेल, ते सहजासहजी येत नाहीत ऑफिसमध्ये, काही काम असेल तरच. हे एका मा माझ्या I P S अधिकाऱ्यांनी, जे बीडचे जिल्हाधिकारी होते, त्यांनी ते लिहून ठेवलेले एका पुस्तकामध्ये, ते आज बोलत होते एका चॅनलसोबत. त्याच्यानंतर तिकडं तलाठी प प्रांताधिकारी, तहसीलदार जे असतात हे लोक स्वेच्छेने कधीही त्या ठिकाणी ड्युटी मागून घेत नाहीत, इतकं भयानक पद्धतीचं ती ड्युटी आहे. अहो एक I P S अधिकारी त्या बीडमधून गायब झाला आहे आणि सरकारी कागदपत्रावरती, तपासांच्या कागदपत्रावरती स्पष्ट लिहिलेलं आहे गायब आहेत, अजून तपास झालेला नाही. ते I P S अधिकारी कुठे गेले, कसे गेले, काय गेले, कुणी घालवले, हे प्रश्नचिन्ह आहेत. ह्या सरकारच्या लेवलच्या लोकांमध्ये जर ही दहशत असेल तर सामान्य लोकांमध्ये किती दहशत असेल फक्त कल्पना करा. वाळू माफिया, दोन नद्या जातात तिथून, त्या नद्यांमध्ये परवा दिवशी आपले स सु सुरेश धस बोलले की तीनशे हायवा रोज निघतात, तीनशे हायवा, आणि संध्याकाळी करोडो रुपयाचा हिशोब लागल्याशिवाय ते लोक घरी जात नाहीत. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये वाळू उपसा केला जातो.
अहो किती म्हणजे असं सांगायला बसला की लिस्ट रात्र निघून झाली, एवढी मोठी लिस्ट आहे. सगळ्यात जास्त चर्चा झाली ते Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर. यामध्ये आणखी दोन लोक आहेत जे Santosh Deshmukh यांची ज्यावेळेला हत्या झाली त्या हत्येच्या पूर्वी प्लॅनिंग करणारा एक व्यक्ती आहे आणि हत्या हत्या ज्यावेळेला होत होती, ज्यावेळेला हे सगळे पिसाळलेली लोकं Santosh देशमुखांवरती तुटून पडलेले मारत होते, त्यावेळेला एक व्यक्ती लाईव्ह मोबाईलवरती व्हॉट्सअप कॉलिंगवरती बघत होता. लाईव्ह बघून त्यांना इन्स्ट्रक्शन देत होता की असं कर, तसं कर, असं मार, तसं मार. ह्या व्यक्तीचा शोध होणं फार गरजेचं आहे. आता तरी सध्या walmiki karad आणि Santosh देशमुखांचं कसं कनेक्शन येतं आहे मी तुम्हाला सांगतो. डायरेक्ट तर अजूनपर्यंत कनेक्शन आलेलं नाही आहे, परंतु walmiki karad यांच्यावरती दोन करोड रुपयाच्या खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्या आधी भरपूर आहेत किंवा वरदहस्तामुळं काही झाले पण नसतील, पण आत्ता सध्या त्यांच्यावरती आवादा कंपनीचा एक गुन्हा दाखल झालेला आहे दोन कोटी रुपये खंडणी मागितल्या प्रकरणी. ती कशी मागितली? विष्णू चाटेंच्या फोनवरून फोन आवाज सांगितलं की जे सुदर्शन घुले सांगतायत तसं मा कंपनी बंद करा, नाहीतर त्याचे परिणाम वेगळे बघ बघायला लागतील. आणि त्याच खंडणीचा हप्ता मागायसाठी किंवा अर्धे पैसे मिळाले होते, अर्धे पैसे मिळाले नव्हते, आणि ते पैसे मागण्यासाठी त्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्यांचे साथीदार त्या आवादा नावाच्या कंपनीमध्ये, पवनचक्कीच्या कंपनीमध्ये मस्साजोग या गावात गेले होते. आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर तिथं सोनू नावाचा जो आपला तरुण होता, वॉचमॅन म्हणून काम करत होता, त्या त्या ठिकाणी चार पाच गावातली दलित समाजाची आपली मुलं वॉचमॅन म्हणून का म्हणून काम करतात. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर हे जे प्र प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि यांची जी टीम होती ही त्यांना सांगत होती की आम्हाला डायरेक्ट आतमध्ये जाऊ दे. तर ते बिचारे वॉचमॅन जे होते ते बोलले की आम्हाला कंपनीमध्ये आतमध्ये सांगू द्या, आम्ही जस्ट फोनवरून सांगतो की अशी अशी लोकं आले, जर ते सोडा बोलले की आम्ही सोडतो. आणि ते इंटरकॉमवरती फोनवर इंटरकॉमवरती बोलण्यासाठी गेले. तो सोनू नावाचा मुलगा गेला. इतक्यामध्ये त्याला पाठीमागे बोलवून जबर मा हाणामारी करायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर सोनवणेनी आपल्या Santosh देशमुखांना फोन केला. Santosh Deshmukh ही बाजूलाच गावामध्ये असल्यामुळं तात्काळ त्या ठिकाणी पोचले. त्या ठिकाणी भांडणं मिटवण्यात आली. भांडणं मिटवल्यानंतर थोडीफार झटापट झाली असेल, हाणामारी झाली असेल, एक दोन कानाखाली ह्यांनी मारलं असेल, त्यांनी याला मारलं असेल. या घटनेचा व्हिडिओ बनवला कोणीतरी आणि व्हिडिओ बनवल्यानंतर तो इतर स्टेटसला ठेवला गेला की रात्री अशी अशी भांडणं झाली, दुपारी अशी अशी भांडणं झाली. ही शुक्रवारची गोष्ट आहे. त्याच्यानंतर हे लगे हे सगळे लोक गेले पोलीस स्टेशनला. सगळे पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तुम्हाला सांगतो मी वाल्मिकी कराडांची ताकद किती आहे आणि वाल्मिकी कराडांची पावर किती आहे हे तुम्हाला सांगतोय मी. पोलीस स्टेशनला गेले, कंपनीचे अधिकारी पोलीस स्टेशनला गेले, वॉचमॅन पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांच्यासोबत Santosh Deshmukh देखील पोलीस स्टेशनला गेले.
Santosh Deshmukh पोलीस स्टेशनला गेल्यानंतर वॉचमॅनचं असं म्हणणं होतं की यांनी मला जातीवाचक शिवीगाळ केलेली, त्याच्यामुळे यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. परंतु त्या दिवशी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. कंपनीवाले बोलत होते की आमच्या ऑफिसमध्ये घुसून आम्हाला हाणामारी केलेले, त्यामुळं ह्यांचं ह्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. त्या दिवशी कंपनीचा देखील गुन्हा दाखल करून घेतलेला नाही पोलिसांनी. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे कोणाचे तरी फोन आले असतील त्याच वेळेला सगळं घडलं ना. विष्णू चाटे एवढं सगळं हँडल करणारे व्यक्ती नाही आहेत जे आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. विष्णू चाटेंच्याही वरती कोणतरी बॉस आहे, आका आहे, जे सुरेश धस बोलतात तसं आका, आणि त्यांच्यावरती कोणीतरी आका आहेत. अशा आका खूप आहेत. आता हे सगळे आका शोधणं फार गरजेचं आहे, पण इतक्या मोठ्या सत्तेमध्ये हे आका शोधतील आणि मिळतील याचा फार विश्वास कमी आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, पी एस आय दर्जाचे अधिकारी अगोदरच्या रात्री जी भांडणं करून आले, मारामारी करून आले, त्या सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांना गाडीमध्ये घेऊन फिरवत होते, बाईकवरती घेऊन फिरत होते, स्कॉर्पिओमधून फिरत होते, चौका चौकात जाऊन चहा पित होते, चर्चा करत होते. हे दाखवून द्यायचा एक प्र एक प्रकारे प्रयत्न होता की आमची किती दहशत आहे. आणि डेफिनेटली आपण ते व्हिडिओमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये बघितलं, एका हॉटेलमध्ये ते दोघंजण पी एस आय आणि ते सुदर्शन घुले चहा पित होते. त्यावेळेला संतोष देशमुखांचा बंधूंना देखील त्या ठिकाणी बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर सांगितलं की तुमचं काय झालं आहे. मग त्याच्या संतोष देशमुखांचे भाऊ बोलले की आमचं थोडं झटापट झाली ती मिटवून घ्या. हे रविवारची गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर मग सोमवारी Santosh Deshmukh केजला गेले मिटवण्यासाठी सकाळी, आणि Santosh Deshmukh केजला जाऊन आल्यानंतर तिथं समजलं की पोलिसांनी सांगितलं की इथं मिटवायला वगैरे कोण रेडी नाही आहे, मिटवायला कोण तयार नाही. आणि मग तिथून परत रिटर्न येताना हा सगळा प्रकार घडला. संतोष देशमुखांचं अपहरण केलं, त्यांना मारहाण केलं आणि दोन तीन तासामध्ये मर्डर केली. तुम्हाला मी वाल्मिकी कराडांचं ताकद सांगतोय की या माणसाची इतकी मोठी त्या जिल्ह्यामध्ये ताकद आहे, यांच्या एका फोनवरती समोरचा कुठल्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करायचा, कोणाचा कोणावरती गुन्हा दाखल नाही करायचा हे ठरतं. म्हणजे एकेकाळी पोलिसांच्या गो बंदुकीतून सुटलेली गोळी यांच्या मांडी पायामध्ये लागली, तेच आज beed जिल्ह्याचं पोलीस यंत्रणा पूर्ण हलवतात. मगाशी सभागृहामध्ये स सुरेश धस की जितेंद्र आव्हाड बोलले, दोनशेपेक्षा जास्त लोकांवरती ह्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. चुकीच्या योग्य जास्त असतील कदाचित, चुकीच्या लोकांवरती, चूक म्हणजे दादागिरी करून जबरदस्ती गुन्हे दाखल करून टाकलेत. इतकं मोठं वरद असते या व्यक्तीचं. आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगतो की धनंजय मुंडेंना देखील वरचढ चढू शकतात हे walmiki karad, अशी यांची परळी आणि या ठि इतर ठिकाणी beed जिल्ह्यामध्ये ताकद निर्माण झालेली. उद्या जर ते धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये उभे राहिले तर ते निवडून देखील येऊ शकतात. आणि आत्ता जी लाखाच्या लीडने dhananjay munde निवडून आले त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय आणि सगळ्यात मोठं कार्य ह्या वाल्मिकी कराडांचं. असे खूप सारे स्टेटस तुम्हाला बघायला भेटतात सोशल मीडियावरती वाल्मिकी कराडांचं.
त्याच्यामुळं walmiki karad चा हा इतिहास आहे. या गुन्ह्यानंतर हा सगळा बाहेर पडला, नाहीतर या walmiki karad बद्दल ह्या beed जिल्ह्यामध्ये एक चकार शब्द देखील कुणी काढायला तयार नाही आहे. सगळे मूग गिळून गप्प बसलेत का? दहशतच एवढी या व्यक्तीची आहे. इतका प्रचंड हा प्रताप करून ठेवला आहे beed जिल्ह्यामध्ये. तुम्हाला ते पोलीस अधिकाऱ्यांचं मी सांगितलं ना, जिल्हाधिकाऱ्यांचं ते पुस्तक होतं ना, त्या पुस्तकामध्ये त्यांनी सगळं सांगितले. आपण ते पुस्तकांचं सगळं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवरती दाखवू एक दिवशी, नक्की beed beed बिहार कसा झाला आहे. वासेपूर, गँग्स ऑफ वासेपूर होता ना, सेम त्याच्यासारखी स्टोरी. अहो I P S दर्जाचे अधिकारी गायब होतात त्या ठिकाणी, सामान्य माणसं किती गायब झाले असतील, कित्येक लोक मेले असतील. आणि या सगळ्या गोष्टींचा खेळ कुठेतरी थांबला पाहिजे. beed जिल्हा ऑलरेडी परेशान झालेला आहे आपापल्या संघर्षाच्या, आपापल्या प्रश्नांनी. beed जिल्ह्यातले कित्येक लोक बिचारे आता ऊस तोडायला सुरुवात झाली की ऊस तोडीसाठी निघून जातात. इतका मोठा हा प्रश्न असताना ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूने डोकं वर काढतात आणि तिथं राहणारे जे स्थानिक लोक आहेत त्यांची डोकेदुखी बनून राहते. त्यामुळे आत्ता तरी ह्या निमित्ताने हा सगळा खेळ थांबावा आणि तिथं राहणाऱ्या लोकांमध्ये एक शांततेचं वातावरण निर्माण व्हावं, कारण तिथली सगळी लोकं दहशतीखाली जगत आहेत. त्यामुळे आज देवेंद्र फडणवीस आज खरं तर बोलणार होते, walmiki karad अटक कधी करणार, बाकीच्या इतर आरोपींचं काय झालं ते आज बोलणार होते, पण ते अचानक ते निघून गेले. तो विषय मुद्दा समोरच्या विरोधकांनी तो मुद्दा दाखवला, त्यांना आठवण करून दिला, पण त्यांनी तो विषय टाळला. कदाचित काहीतरी त्यांचं डिस्कशन, काहीतरी चर्चा करायचं बाकी असेल, कोणाला वाचवायचं, कसं वाचवायचं, किती जणांना वाचवायचं, कुठल्या मार्गाने जायचं. आणि यामध्ये dhananjay munde देखील यावेळेला walmiki karad धोका देऊ शकतात, कारण dhananjay मुंडेंना ही गोष्ट कळून चुकले की walmiki karad आता मला माझ्यापेक्षा वरती जायला लागलेत, मला जड जायला लागलेत. आणि खरी गोष्ट आहे, धनंजय मुंडेंपेक्षा जास्त चालतं परळीमध्ये ते walmiki karad. त्यामुळे एका बाजूने walmiki karad वरती कारवाई होऊ शकते जर धनंजय मुंडेंनी त्यांच्या डोक्यावर हात काढला तर, कारण आता त्यांच्या हातापेक्षा त्यांचं डोकं जास्त मोठं व्हायला लागलंय. बघायला मिळेल आपल्याला एक दोन दिवसामध्ये, उद्याच कळेल खरं तर देवेंद्र फडणवीस काय बोलतात, काय निर्णय घेतात. आणि त्याच्यानंतर श-, शनिवारी शरद पवार हे beed मस्साजोग या गावात जाणार आहेत, पीडित कुटुंबाची म्हणजे आपले स्वर्गीय santosh Deshmukh यांच्या कुटुंबाची भेट घेणार आहेत. त्याच्यानंतर ते त्यांची भूमिका जाहीर करतील. परंतु उद्याची भूमिका देवेंद्र फडणवीसांची अत्यंत इम्पॉर्टंट आणि फार गरजेची आहे. त्याच्यामुळे उद्या आपण व्हिडिओ बनवूच, उद्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट देऊच की देवेंद्र फडणवीस काय बोलतायत ते. हा walmiki karad इतिहास तुम्हाला कसा वाटला, बीडचा बिहार करण्यामध्ये सगळ्यात मोठा रोल कोणाचा आहे आणि ह्या बीडचा आका कोण आहे, कमेंट करून नक्की सांगा. ह्या केसमध्ये जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण प्रयत्न करत राहणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बरेच रिझल्ट बघायला भेटतील. जय शिवराय, जय मल्हार.